गुड मॉर्निंग मंडळी, चला शेतात. सकाळचे सात वाजलेत. आमची सातला ड्युटी चालू होती. पुढे बायका गेल्यात, इकडे मी आहे. चला तर आपण नवीन लावलेल्या गुलाबामध्ये आंतरपीक म्हणून झेंडू घेतला आहे आणि गुलाब आणि झेंडूमध्ये गवत भरपूर झालं होतं, तर ते गवत काढणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे आज आपण लेबर घेतले होते आणि लेबरकडून गवत काढायचं काम आमचं चालू होतं. झेंडूमध्ये तणनाशक का मारत नाही हो आपण?
मार बसतोय ना.
हा.
गुलाबाच्या मुळ्यांनाही मार बसतोय.
हा.
वाफ होती.
मग तणनाशक न मारता बेस्ट ऑप्शन काय?
हे काय?
गवत काढणं. हा
गवत काढणे, बेनून घेणे.
कारण मागच्या वेळी आपण औषध मारून बघितलं होतं तर त्याचा फटका पिकांना बसतो.
सगळ्यालाच बसतोय, झेंडू, गुलाब.
हम्म.
त्याच्यामुळं
पिकांना काय म्हणतात, पिकं स्ट्रेस मध्ये जातात ना,
फ्लॉवर आले आता. हम्म, तेच मग जातात, वाढ थांबते.
वाढ थांबती आणि मग परत ट्रीटमेंट करत बसायला वेळ घालवावा लागतो आणि सीझन हा सीझन महत्वाचा.
सीझन जातो, सीझन असला तर.
त्याच्यामुळं तणनाशक न मारता मस्त मध्ये आपलं गवत काढून घेणं हा पर्याय. काय हाऊस म्हणायची गाणी ऐकायची बघा. होय आ? किती हाऊस म्हणायची गाणी ऐकायची. हा,
बातम्या लावणार होती.
हातात मोबाईल धरता येत नाही काम करताना, म्हणून स्कार्फ बांधून त्या स्कार्फ मध्ये असा मोबाईल अडकवलाय, पण गाणी ऐकायची काही सोडली नाही बघा. काम कर काम. आज मला आज मला सुट्टी. आज माझं खुरप घेतलंय बायडा मावशींनी. बायडा मावशी कामाला आल्यात ढाल तलवार घेऊन.
आम्ही घरी ठेवा.
ए तिथं मोहरी काळा घेवडा आहे, नाही तर काढशीला.
त्या मौरीला औषध मारा नाही तर कीड येईल ह्याच्यात. कीड असते,
ती वेगळी मोहरी आहे,
काळ कीड असतात, पण कसली असून द्या तुमची.
नाही अजिबात नसती त्याच्यावर. आज आम्ही नुसतं सुपरवायझर झालोय बघा. भारी वाटतंय आपलं आज. भारी. अहो काल लय कंटाळा आला, काल एकटीने फुलं तोडलीत मी. बायकांचं किती ऐकतात तुम्ही, माझं का ऐकत नाही अजिबात? काय कधी नाही ऐकत माझं, माहितीये का? कल्पना ताई एकच उदाहरण आहे का हो, तुम्हाला दिवाळीतला कसला लाडू आवडतो?
मला दिवाळीत आवडतो कळीचा.
कसला?
कळीचा.
कळीचा. कळलं ना? माणूस कसला आहे?
कळीचा.
दिवाळीत कळीचाच लाडू असते.
गप बसा, पण कळलं ना लाडू कसला आवडतो. हा. तर मंडळी, असं चाललेलं असतं बघा रानात आमचं काम. आम्ही सकाळी सात ते अकरा एवढ्या चार तासच रानातलं काम करतो.
म्हणूनच मी दोन दिवस झाले जेवायला जायला लागली. माणसं मला अशीच म्हणते, पंचवीस जणांना नाही म्हणतीस जेवायला.
त्याच्यानंतर बाकीची किरकोळ कामं खूप असतात दिवसभर, ती आमची आम्ही दोघं आपली निवांत करत बसतो.
म्हणजे मी जेवायला आलं तर चालेल ना?
मग मंडळी, कसं वाटलं आमचं रानातलं काम मला नक्की सांगा आणि ब्लॉग कसा वाटला तेही सांगा.
चला बाबा, आजपासून आपण